आज मी या महिलांसाठी, मी गायिका नाही पण अभिमानाने मी दोन लाईन्स माहेरच्या साडीतल्या म्हणणार आहे या तुमच्या या परिस्थितीला अनुसरून. आज लक्ष्मीचं रूप कस दिसत साजन, चला घालूया जागर, चला घालूया जागर. नवरात्रीचा सोहळा खेळ चाले घरोघरी, नवरात्रीचा सोहळा खेळ चाले घरोघरी. अंगणात शिरीबाई चला फुलवूया घागरी, नार घुमाया लागली झाला चला घालूया जागर, चला घालूया जागर. आई महालक्ष्मीला, आई कुलदेवतेला, तुळजा भवानीला सगळ्यांना वंदन करून सांगते, जागर घालते की आमच्या महिलांना असंच स्वतःच्या पायावर उभं कर, अशीच शक्ती दे, असंच त्यांचं शक्तीकरण कर. हे खरंच होतं असं सर? कमाल झाली. मी प्रत्येकाला विचारत होते, हे खरं आहे, हे तुम्ही खरंच कमावले? म्हणजे सर तुम्हाला सलाम आहे की तुम्ही एवढ्या महिलांना स्वतःच्या पायावर उभं केलं. हे मला वाटायला लागलं, अरे मलाही हा साईड बिझनेस करायला हरकत नाही. सर छोट्यातले छोटे, आता आज मॅडम पण मला मगाशी ऐकलं की 28 लाखाचं त्यांनी कलेक्शन केलं. अरे वा, म्हणजे पोलीस इन्स्पेक्टर आहे आणि त्याही या व्यवसायात, मग आमच्यासारखी यायला काय हरकत आहे. महिलांनो, खरंच सनेजला असा भरभरून प्रतिसाद द्या. खूप बरं वाटलं, खूप अभिमान वाटला. खरंच कुठेतरी मला वाटत होतं फक्त KBC मध्ये अगदी ब्रिलियंट जनरल नॉलेज असलेल्यांनाच 1 करोड मिळतात, करोडपती होता येतं, पण सनेजमध्ये येऊनही एवढं करोडपती होता येतं, हे सगळं खूपच वेगवेगळं वाटतंय. आणि एवढी भारावून गेली की मला माहित नाही की हा नशा माझ्या डोक्यातून कधी उतरेल. मी खरं सांगते, एक वेगळंच चित्र पाहिलं, मला खरं वाटतच नव्हतं एकसारखं. कारण मी एकदा ना एका कार्यक्रमाला गेले होते आणि मी तिथे फसले. असाच कार्यक्रम झाला आणि मला नंतर कळलं तो वेगळा कार्यक्रम होता, असा काही नव्हता प्रॉडक्टचा. पण नंतर मला गेल्यावर आमचे काही ऍक्टर तिथे त्या स्टेजवर आले, ते मला म्हणाले, अगं अलका, ते लोक मागे पैसे वाटत होते, त्या लोकांना सगळा अभिनय करायचा. त्यामुळे मला अजूनही शाश्वता होती, पण हे असं नाहीये. हा सगळ्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या, त्यांच्या चेहऱ्यावर ते एक्सप्रेशन दिसत होतं, तो आनंद दिसत होता. सासरलाही बहीण निघाली भावाची.
सर, तुम्ही फक्त महाराष्ट्र नाही, कर्नाटक, तेलंगणा, हैदराबादही पादाक्रांत केलाय. हे तुम्हाला यश महाराष्ट्रातली काय भारतातली सगळी राज्य तुम्ही काबीज करो आणि अशाच आमच्या भगिनी स्वतःच्या पायावर रणरागिणी म्हणून उभ्या राहू देत आणि स्वतःचं कर्तृत्व करून स्वतःचं एक साम्राज्य निर्माण करू दे. फक्त त्यांच्या कुटुंबालाही करेन की तुम्ही आवाहन करेन की तुम्ही त्यांना तेवढाच पाठिंबा द्या. त्यांनी हे सगळं प्रूव्ह करून दाखवलंय. कुठलाही संशयाचा इथेही लवलेश आणू नका. त्या जे करतायत त्याच्यात तुमच्या पाठिंब्याने, त्यांच्या मुलाबाळांच्या पाठिंब्याने त्या अजून यश काबीज करतील, आकाशाला गवसणी घालतील. पुन्हा हे नम्रतेचं आवाहन करते आणि माझे दोन शब्द संपवते. इथे बोलावल्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे अत्यंत आभारी आहे सर. खूप बरं वाटलं मला इथे बोलावल्याबद्दल. एक आज काहीतरी एक वेगळीच एनर्जी घेऊन जाते इथून. खूप बरं वाटतंय आणि मी विसरणार नाही sir. God bless you sir, God bless you, God bless you.
हाताने लावलं आणि आज ताई आपल्या सोबत.
Yes.